नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 24 सप्टेंबर. 24 सप्टेंबरचे महत्वाचे रोजचे 20 प्रश्न आपल्याला जे उपयुक्त आहेत मित्रांनो. आणि जर कोणी आपण नवीन पाहत असेल तर नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला याचा उपयोग होईल. मित्रांनो, आपण 20 प्रश्न पाहतोय, लक्षात रोजचे आपले 20 प्रश्न जे महत्वाचे असतात, ताकदीचे असतात, जे प्रत्येक प्रश्न आपण खूप काही विचार करून घेतलेला असतो. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो असा आहे की केंद्र सरकारने किती उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती केली आहे? टोटल 8 है ना. मद्रासचे कोण आहेत मित्र? न्यायमूर्ती के. आर. श्रीराम. केरळ उच्च न्यायालयाचे कोण आहे मित्रांनो? न्यायमूर्ती नितीन मधुकर जमादार. दिल्ली उच्च न्यायालयाचे कोण आहेत? न्यायमूर्ती मनमोहन. हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे कोण आहेत? न्यायमूर्ती राजीव शकधर. झारखंड उच्च न्यायालयाचे कोण आहेत? एम. एस. रामचंद्र राव. मद्रास उच्च न्यायालयाचे कोण आहेत? सुरेश कुमार केत आहेत. आणि जम्मू काश्मीर लडाख उच्च न्यायालयाचे कोण आहेत? न्यायमूर्ती ताशी राबस्तान. आणि मेघालय उच्च न्यायालयाचे कोण मित्रांनो? इंद्र प्रसन्न मुखर्जी. एकूण 8 राज्याचे, 1 2 3 4 5 6 7 8 राज्याचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशाची निवड केलेली आहे. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न, भारताने पहिले कर्करोग भांडार कोणते सुरू केले आहे? उत्तर आहे जिनोमेक्स. काय नाव आहे? जिनोमेक्स. भारताने पहिले कर्करोग जिनोमेक्स भांडार सुरू केले आहेत. इंडियन कॅन्सर जिनोम ॲटलस फाउंडेशनने स्तनाच्या कर्करोगावरील अनुवंशिक डेटाचे भंडार तयार करण्यासाठी एक पोर्टल सुरू केलं आहे. भारतातील असा पहिला उपक्रम आहे. भारताचा पहिला उपक्रम आहे, हे खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. ठीक आहे. आणि पाश्चात्य डेटाच्या तुलनेत भारतीय रुग्णांमधील कर्करोगाच्या आण्विक है ना प्रोफाईल मध्ये फरक संबोधित करण्याचे रिपोजिटरीचे उद्दिष्ट आहे. सध्या 50 रुग्णांच्या डेटापासून सुरू होत आहे, ते 500 पेक्षा जास्त विस्तारित करण्याची ही योजना आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, उत्तर काय? जिनोमिक्स. पाठ करून ठेवायचं, लक्षात ठेवा. ठीक आहे. तिसरा प्रश्न मित्रांनो, जीवाश्म पार्क कोठे उभारले जाणार आहे? उत्तर आहे सिक्कीम राज्यात उभारले जाणार आहे. काय आहे पाहूया. सिक्कीम मध्ये जीवाश्म पार्क उभारले जाणार आहेत. मामली नामाची जिल्हा सिक्कीम मध्ये उभारणार आहे, लक्षात ठेवा. मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग यांची घोषणा. क्षेत्र 16 एकर मध्ये करणार आहेत. काय आहे? 1 अब्ज वर्ष जुन्या है ना स्ट्रोमॅटोलाइट जीवाश्म सापडले आहेत. स्ट्रोमॅटोलाइट शोध कॅनडा, ऑस्ट्रेलिया आणि USA मध्ये सापडलेला तत्सम नुसार आहेत, लक्षात ठेवा. क्षेत्रफळ टोटल सिक्कीमचं 7096 किलोमीटर वर्ग आहे, लक्षात ठेवा. 16 मे 1975 सिक्कीमला भारताचे 22वं राज्य म्हणून सामील करण्यात आलं. आणि कांगचेनजंगा राष्ट्रीय उद्यान राज्याच्या 25% पसरलंय, म्हणजे एकूण क्षेत्रफळाच्या 25% राष्ट्रीय उद्यान पसरलेलं आहे. आणि कांगचेनजंगाला 2016 रोजी युनेस्कोचा वारसा यादीत समाविष्ट केले आणि भारतातील पहिले मिश्र वारसा स्थळ आहे. शब्द आहे का मिश्र वारसा स्थळ विचारलं तर लक्षात ठेवा कांगचेनजंगा, लक्षात ठेवा हा पॉइंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, तिसरा क्वेश्चन, चौथा सॉरी, ऑस्कर पुरस्कारासाठी सर्वोत्कृष्ट परदेशी चित्रपट श्रेणीमध्ये नामांकनासाठी भारताकडून कोणत्या चित्रपटाची अधिकृत निवड करण्यात आली आहे? तर उत्तर आहे लापता लेडीज. नाव काय आहे पिक्चरचं? लापता लेडीज. आणि हे दिग्दर्शक कोण आहे मित्रांनो? किरण राव है ना, किरण राव लक्षात ठेवा, बेस्ट दिग्दर्शक आहेत भारतातले, लक्षात ठेवा. यांचा चित्रपट ऑस्करच्या नॉमिनेटसाठी गेलेला आहे भारताकडून. पिक्चरचं नाव काय? लापता लेडीज, माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो पाचवा, कोविड-19 नवा प्रकार कोणता शोधला गेला आहे? उत्तर आहे मित्रांनो XEC नावाचा नवीन लक्षात ठेवा शोधला गेलाय कोविड-19, हा ना, वेगाने तो पसरत आहे. ऑगस्ट 24 मध्ये जर्मनीमध्ये पहिल्यांदा तो सापडला होता आणि शास्त्रज्ञांच्या मते असा विश्वास आहे की तो लवकर जगभरात प्रबळ बनू शकेल, है ना. XEC एक रिकॉम्बिनंट प्रकार आहे, रिकोमिंबेट प्रकार आहे, लक्षात ठेवा. एक पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सहावा, आशियाई विकास बँकेने पाणीपुरवठा प्रकल्पांना आर्थिक मदत करण्यासाठी किती त्रिपुरा राज्यातील शहरांची निवड केली आहे? किती शहरांची निवड केली असा प्रश्न आहे, तर उत्तर आहे 12 शहरांची निवड केलेली आहे. त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक सहा 12 शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशाने आशियाई विकास बँकेने अर्थसहाय्य 530 कोटी रुपयांचा पाणीपुरवठा प्रकल्प मुख्यमंत्री नगर उन्नत प्रकल्प लॉन्च केला आहे, जो 3 वर्षात पूर्ण होणे अपेक्षित सुद्धा आहे, है ना. राज्यभरातील 75,000हून अधिक कुटुंबाची पाण्याची गरज भागेल असा टार्गेट आहे. मग कोणते शहर समाविष्ट आहेत? उदयपूर, अमरपूर, बोलोनिया, मेलाघर, विश्रामगंज, खोवाई, रानीर बाजार, मोहनपूर, धर्मनगर, कैलाश शहर, कुमारघाट आणि अंबासा. एकूण 12 शहरांचा समावेश आहे, लक्षात ठेवा. आणि त्यातील प्रमुख 7 जिल्हा मुख्यालय आहेत, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. कोणी? आशियाई विकास बँकेने मदत केलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन सातवा, आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट अकादमी पुरस्काराच्या प्रतिष्ठित 25व्या आवृत्तीचे आयोजन कोठे करणार आहे? उत्तर आहे मित्रांनो जयपूरमध्ये केलं जाणार आहे. कुठे? जयपूरमध्ये केलं जाणार, लक्षात ठेवा. काय खासियत आहे? राजस्थानची राजधानी जयपूर GECC Sitapur येथे 7 ते 9 मार्च 2025, कधी? 2025 मध्ये 7 ते 9 मार्च है ना, या कालावधीत आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट अकादमी पुरस्काराच्या प्रतिष्ठित 25व्या आवृत्तीचे आयोजन केले जाणार आहे. लक्षात असू द्या आपल्याला, पॉईंट खूप महत्वाचा आहे. 2025 मध्ये घटना घडणार आहे, पण आता आपल्याला माहिती असणं सुद्धा आवश्यक आहे.
श्रीलंका देशाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे असा प्रश्न विचारला. ऍक्च्युअली तर मार्क्सवादी पार्टी एकदम पॉवरफुल तयार झाली, लक्षात ठेवा. आणि कोण आहेत नवीन अध्यक्ष? ऍक्च्युअली एका कामगाराचा मुलगा, लक्षात ठेवा, अनुरा कुमार दिसानायके यांची निवड करण्यात आलेली आहे. पाहूया आपण थोडस. अनुरा कुमार दिसानायके श्रीलंकाच्या नवीन अध्यक्ष म्हणून उदयास आले, लक्षात ठेवा. 22च्या आर्थिक पतनानंतर देशातील पहिल्या निवडणुकीत 42% मते मिळवून निवडणूक ठळक निवडून आलेले आहेत. काही महत्वाचे मुद्दे घेऊया. नॅशनल पीपल्स पॉवर युतीच्या 55 वर्षीय नेत्यांचे 23% मते मिळवणारे त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी विरोधी पक्षनेता साजिद प्रेमदासा यांचा पराभव त्यांनी केला, लक्षात ठेवा. आणि सध्या अध्यक्ष रनिल विक्रमसिंघे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. ते सध्याचे आहेत ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. आणि एका साध्या कामगाराचा पोरगा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे होते, त्यांनी आता अध्यक्षपद स्वीकारलंय. <clears throat> श्रीलंकेच्या 17.1 दशलक्ष मतदारांपैकी 76% मतदारांनी देशाच्या भवितव्यासाठी महत्वपूर्ण मतदान म्हणून सहभाग घेतला आहे. निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदान सुद्धा झालेलं आहे. आणि अनुरा कुमार दिसानायके यांनी जिंकल्यानंतर राष्ट्रपती निवडणूक देशातील सत्ता परिवर्तन एक भाग म्हणून त्यांनी निर्माण केला. आणि श्रीलंकेचे PM जे आहेत दिनेश गुणवर्धने यांनी पदाचा राजीनामा सुद्धा दिला, कारण की PM पद सुद्धा बदललं जाणार, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा <coughs> नेक्स्ट क्वेश्चन, QUAD है ना, या बैठकीला किती देशाचे पंतप्रधान हजर राहणार आहेत? तर टोटल 4 है ना. फुल नेम काय लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर मी लिहिलेलं आहे, है की नाही, पॉइंट लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा काय करतं? धोरणात्मक सुरक्षा संवाद आहे, लक्षात असू दे. 21 सप्टेंबरला झाली बैठक. अमेरिका डेलावेर, काय आहे? डेलावेर. ऍक्च्युली हे कोण आहे? अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष बिडेन यांचं मूळ गाव आहे ना डेलावेर, इथे ही परिषद, इथे ही समिट घेण्यात आलेली आहे. आणि कोण कोण आहे? अमेरिका राष्ट्राध्यक्ष जो बायडन, आपल्या भारताचे नरेंद्रजी मोदी, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथोनी अल्बानीज आणि जपानचे फुमियो किशिदा, हे 4 देशाचे पंतप्रधानांनी अमेरिकेत बैठक घेतली, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. 21 सप्टेंबरला बैठक झाली सुद्धा, लक्षात ठेवा. अमेरिकेतील डेलावेर, मग डेलावेर काय मित्रांनो, तर अमेरिकी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांचं मूळ गाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांनी केव्हा शपथ घेतली? तर उत्तर आहे 21 सप्टेंबरला शपथ घेतली आहे. त्यांचं सर्वात तरुण मुख्यमंत्री दिल्लीच्या 43 वर्ष फक्त, त्या महिला तिसऱ्या आहेत आणि भारतातील 17व्या महिला मुख्यमंत्री आहेत. भारतातील 17व्या आणि दिल्लीच्या तिसऱ्या मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. आणि सर्वात तरुण महिला मुख्यमंत्री सुद्धा त्याच आहेत. आणि 21 सप्टेंबर शपथ घेतली, राज्यपाल VK Saxena यांनी त्यांना शपथ दिली. राज्यपाल VK Saxena, लक्षात ठेवा. 5 कॅबिनेट मंत्र्यांनी सुद्धा शपथ घेतली आणि केजरीवाल यांनी 17 सप्टेंबर रोजी राजीनामा दिला, लक्षात ठेवा. 17 सप्टेंबरला राजीनामा दिलेला आहे.
चलो पुढे जाऊया मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन 11वा, केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी समावेशन परिषदेच्या दुसऱ्या आवृत्ती उद्घाटन कोठे केले? ऍक्च्युली हा प्रश्न मी घेतलाय तरी घेतलाय, शब्द लक्षात ठेवा. काय प्रश्न आहे की बाबांनो नवी दिल्लीमध्ये केलाय. थोडासा पॉईंट मुद्दाम घेतला मी. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा आणि श्रम आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय उत्तेजक द्रव्य विरोधी एजन्सीद्वारे आयोजित समावेशन परिषदेच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन केले. लक्षात ठेवा, अंतर्गत दुसऱ्या समावेशन परिषदेचं दुसरी आवृत्ती नवी दिल्ली येथे आयोजन केलेलं आहे. पॉईंट खूप महत्वाचा आहे म्हणून पुन्हा एकदा प्रश्न, त्याचा जर डिटेल वेगळा होता आणि हा प्रश्न वेगळा होता. ठीक आहे. हा सप्टेंबर 24 मध्ये NSG 1 दर्जा प्राप्त करणारे विजयवाडा रेल्वे स्टेशन कोणत्या राज्यात आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे, तो आंध्र प्रदेशात आहे. ऍक्च्युली वाटतं तेलंगणा किंवा कर्नाटक, पण तो आंध्र प्रदेशात राज्यात आहे विजयवाडा, लक्षात ठेवा. पॉईंट महत्वाचा. विजयवाडा रेल्वे स्टेशनला मंत्रालयाने प्रतिष्ठित NSG 1 दर्जा प्रदान केला आहे, लक्षात ठेवा. हे भारतातील आंध्र प्रदेश राज्यातील विजयवाडा शहरात आहे आणि या यशामुळे विजयवाडा रेल्वे स्थानकाने 500 कोटी रुपयाचा महसूल पार केला आहे. 500 करोड रुपीजचा महसूल पार केला आहे, म्हणून त्यांना NSG 1 चा दर्जा प्राप्त झालेला आहे. ठीक आहे, चलो पुढचा क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे 13वा. अलीकडेच भारताच्या FSSAI ने कोणत्या देशाच्या कृषी आणि पशुधन मंत्रालयाशी करार केला आहे? कोणत्या देशाच्या विचार हे लक्षात ठेवा. तर उत्तर आहे ब्राझील सोबत करार केला आहे. ब्राझील देशासोबत करार केलेला आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा 14वा प्रश्न, नुकतेच कोणत्या देशात इन्व्हेस्ट इंडियाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले? ऍक्च्युली पाहायला गेलं लक्षात ठेवा, नवीन काय सांगतं इन्व्हेस्ट इंडियाच्या नवीन कार्यालय, तर उत्तर आहे सिंगापूर. लक्षात ठेवा, काय सिंगापूर. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते सिंगापूरमध्ये इन्व्हेस्ट इंडियाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. हे कार्यालय भारतात गुंतवणूक करू इच्छिणाऱ्या कंपन्यांसाठी केंद्र म्हणून काम करेल आणि विविध क्षेत्रातील सहकार्यांना प्रोत्साहन सुद्धा करेल. हे त्याचं टार्गेट आहे, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, जगातील सर्वात उंच बांबू टावरचे उद्घाटन कुठे केले? तर उत्तर आहे आपलं राज्य, आपल्या भारतातील छत्तीसगड राज्यात केलेलं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो 16वा, चांद्रयान 4 साठी मोहिमेसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने किती कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे? 2104.06 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे, लक्षात असू दे आपल्याला. पुढचा प्रश्न 17वा, केंद्र सरकारने कोणत्या आंतरराष्ट्रीय सीमेवर कुंपण घालण्यासाठी 31,000 कोटी रुपये बजेट जाहीर केलाय? तर उत्तर आहे म्यानमार. लक्षात ठेवा, काय म्यानमार, त्या देशाने सुद्धा आपल्याला मान्यता दिली आहे, लक्षात ठेवा. 31,000 कोटीचा बजेट आहे, पूर्ण म्यानमारला आपण काय तटबंदी करतो आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला सिक्युरिटी, कारण की दहशतवाद्यांपासून आपल्याला सोपं जावं. नेक्स्ट, प्रश्न 18वा, IIT दिल्लीच्या रोड सेफ्टीवरील अलीकडेच इंडिया स्टेट्स रिपोर्टनुसार रस्ते अपघातात सर्वाधिक मृत्यूदर असलेले राज्य कोणते? तर तमिळनाडू पहिलं राज्य, तेलंगणा दुसरं राज्य, छत्तीसगड तिसरं राज्य आहे. सर्वाधिक कुठे होतात? तमिळनाडू सेकंड नंबर कोण आहे? तेलंगणा थर्ड नंबर कोण आहे? छत्तीसगड आहे. लक्षात असू द्या आपल्याला, म्हणजे क्रमानुसार क्रम आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, कालचा असा प्रश्न होता की मुख्यमंत्री वयोश्री योजनेत सर्वाधिक अर्ज कोणत्या जिल्ह्यातून आले? तर उत्तर आहे सातारा. सातारा एक नंबर आहे आणि 2 नंबर कोल्हापूर जिल्हा आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, आजचा तुम्हाला महत्वाचा कमेंट बॉक्स नक्की उत्तर देत जा, हे प्रत्येकाने कमेंट बॉक्स आणि लाईक करा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असेल. घेऊया आपण प्रश्न. मेलबॉर्न विद्यापीठ ऑस्ट्रेलियाने आपले जागतिक केंद्र कुठे सुरू केले आहे? है ना, जागतिक केंद्र सुरू केले, कुठे सुरू केले असा प्रश्न विचारले. भारतात मुंबई, नवी दिल्ली, गांधीनगर, पटना. ऑप्शन नंबर 1 मुंबई, 2 नंबर नवी दिल्ली, 3 नंबर गांधीनगर, 4 नंबर पटना. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, सर्वात प्रथम महत्वाचं म्हणजे आपण सगळेचे सगळे पॉईंट घेतोय, लक्षात ठेवा. जे प्रत्येक 20च्या 20 प्रश्न असतात मित्रांनो, लक्षात ठेवा, आणि ते प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा ताकदीचा सुद्धा आहे. ठीक आहे. आणि उद्या याच टाइमला याच वेळेस आपण भेटू मित्रांनो, वेळेवर भेटू, लक्षात ठेवा. रोजच्या 6:30 वाजता आपण न विसरता आपण लेक्चर बघत जा. 15 ते 16 मिनिटाचा कमीत कमी, जास्तीत जास्त 17 मिनिटं, कमीत कमी 11 ते 12 मिनिटाचा आपला व्हिडिओ असतो, जो सगळ्या प्रश्नांना महत्वाचा ताकदीचा असतो आणि सर्व परीक्षांना उपयुक्त असा घटक आहे, लक्षात ठेवा. आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या आपण नक्की याच वेळेस याच टाइमला भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.